Doctor D Y Patil public school Vita, C B S E robotics, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, अबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, N T S C, M T S C, N S S C scholarship परीक्षा व इतर स्पर्धा परीक्षांची तयारी. आठवीपासून फाउंडेशन कोर्स बॅच सुरू. I I T, J E E, NEET. नवीन व प्रशस्त इमारत, पन्नास हजार स्क्वेअर फुटाचे भव्य मैदान, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स प्रशिक्षण.
नर्सरी ते इयत्ता आठवी प्रवेश सुरू. आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी आजच प्रवेश घ्या.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन STAR News.
Lok Sabha निवडणुकीच्या अनुषंगाने सांगली लोकसभेतील भाजपा महायुतीचे उमेदवार श्री संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील भिलवडी, अंकलखोप, दुधोंडी, कुंडल जिल्हा परिषद गट तसेच पलूस शहर दौरा संपन्न झाला. यावेळी सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष व सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक माननीय संग्रामसिंह देशमुख भाऊ. Bureau report, seven star news, Vita.